Rashtrawadi Congress Ajit Pawar गट पुणे जिल्हा उपाध्यक्ष श्रीकांत पाटोळे आणि सामाजिक कार्यकर्त्या वैशाली पाटोळे यांच्या संकल्पनेतून श्रीकांत दादा पाटोळे युवा मंचच्या वतीनं गणेश क्रीडा संघ आयोजित नवरात्री महोत्सव निमित्तानं भव्य दांडिया स्पर्धेचं आयोजन केसनंद येथे करण्यात आलेलं आहे. गणेश क्रीडा संघ नवरात्री महोत्सवाची हे 26वे वर्ष असून यावर्षी दांडिया स्पर्धेसाठी विशेष बक्षीस म्हणून प्रथम क्रमांकासाठी 25,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी चांदीचे ब्रॅसलेट आणि तृतीय क्रमांकासाठी सोन्याची अंगठी असे बक्षिसाचं स्वरूप आहे. तर या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त महिलांनी सहभागी होऊन कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असं आवाहन मंडळाचे संस्थापक शिवाजी काका पाटोळे यांनी केलं आहे.
सालाबादप्रमाणे श्री गणेश क्रीडा संघ नवरात्र उत्सव 2025 केसनंद गावामध्ये साजरा होत असताना आपण यावर्षी एक छानसं दांडिया फेस्टिवल साजरा केलेला आहे. या दांडिया फेस्टिवलमध्ये नवरंग दांडिया फेस्टिवल 2025 प्रस्तुत गुरुमणी प्रोडक्शन यांच्या वतीने आपण हा आज कार्यक्रम संपन्न करण्यात आलेला आहे. येणाऱ्या अजून 2-3 दिवसामध्ये म्हणजे 24, 25, 26, 27 असे 4 दिवस या ठिकाणी आपल्या श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केसनंद या मैदानामध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी केसनंद गावातील सर्व महिलांनी, नारी शक्तींनी एकत्र येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी श्रीकांतदादा पाटोळे फाउंडेशन व वैशालीताई श्रीकांत पाटोळे यांच्या वतीने आवाहन करतो की केसनंद गावातील सर्व महिलांनी एकत्र येऊन नवशक्तीचा जागर या दुर्गामातेच्या उत्सवानिमित्त सर्वांनी एकत्र येऊन साजरा करावा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी वैशाली श्रीकांत पाटोळे सोशल फाउंडेशनच्या वतीने आज आवाहन करते की आज केसनंद गावामध्ये महिलांसाठी दांडिया उत्सव साजरा केला आहे. तरी सर्व महिलांनी येऊन दांडियात सहभाग घ्यावा आणि तसे त्याच्यामध्ये बक्षिसं पण भरपूर ठेवलेत, सगळ्यांनी येऊन लाभ घ्यावा. पहिलं बक्षीस हे प्रथम 25,000 रुपये आहे आणि दुसरं बक्षीस ब्रेसलेट आणि एक पैंजण आणि तिसरं बक्षीस आहे रिंग. तरी सर्वांनी येऊन ह्या संधीचा लाभ घ्यावा आणि सर्वांनी मिळून दांडिया उत्सवात भाग घ्यावा एवढीच विनंती करते.
गेली 26 वर्ष या ठिकाणी गणेश क्रीडा संघाच्या माध्यमातून सर्व गावच्या सहकार्याने हा नवरात्र उत्सव फार मोठ्या आनंदामध्ये, फार मोठ्या वातावरणामध्ये या ठिकाणी चालू असतो. मी प्रथमतः सर्व ग्रामस्थांना या नवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि गेली 26 वर्ष हा कार्यक्रम चालू असताना केसनंद गावातील जनतेसाठी विविध प्रकारचे मनोरंजनाचे कार्यक्रम आम्ही आयोजित कार्यक्रम चालू करतो. याही वर्षी नवरात्राच्या निमित्ताने जवळजवळ 7-8 दिवस रोज या ठिकाणी ग्रामस्थांच्या सेवेसाठी आम्ही कार्यक्रम ठेवलेले आहेत आणि ते देखील सर्वांच्या आवडीने आवडीप्रमाणे या ठिकाणी कार्यक्रम आहेत. तर 1 तारखेला महाराष्ट्राचे लाडके हाबाबा महाराज निवृत्ती महाराज देशमुख यांचा देखील या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यानंतर 3 तारखेला लावण्यांचा कार्यक्रम होईल. 4 तारखेला होम मिनिस्टर होईल. 4 तारखेला लावण्या होतील, 5 तारखेला होम मिनिस्टर होईल. हे सर्व कार्यक्रम या ठिकाणी आयोजित आम्ही केलेले आहेत. तरी सर्व ग्रामस्थांनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो, सर्वांना शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम सर्वांचा आहे, सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं अशी विनंती करतो. धन्यवाद. आपण सर्वजण या ठिकाणी फार मोठ्या संख्येने आलात. केसनंद गावातील सरपंच सेलिब्रिटी बिचकुले साहेब या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, त्यांचं देखील मी ग्रामस्थांच्या वतीने बिचकुले साहेबांचं देखील हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.